दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा शहरात भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने रमाई आंबेडकर यांची 127वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळच्या सत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे माता रमाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जिल्हाध्यक्ष तुकाराम ढगे यांच्या हस्ते धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. समता सैनिक दलाच्या वतीने सलामी देण्यात आली. तर दुपारच्या सत्रात डॉक्टर आंबेडकर नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथे रमाई महिला मंडळाच्या हस्ते पंचशील धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजगीत घेऊन रमाईच्या तैलचित्राची ढोल ताशाच्या गजरात लेझिम पथकासह शहरातील मुख्य मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर आंबेडकर चौक येथे या मिरवणुकीचे रूपांतर धम्मसभेत करण्यात आले. माता रमाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर भंते पी धम्मानंद, भंते पय्यावंश यांनी त्रिशरण पंचशील दिले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे परभणी दक्षिण जिल्हाध्यक्ष तुकाराम ढगे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून नांदेड येथील केंद्रीय शिक्षिका चित्रा कांबळे यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून राज्य पर्यटन सचिव बाबासाहेब धबाले, समता सैनिक दलाचे मराठवाडा प्रमुख आनंदा बेरजे, परभणी येथील सरचिटणीस DY Khedkar, Vanchit Bahujan आघाडीचे परभणी जिल्हाध्यक्ष सुनील मगरे आदींची उपस्थिती होती. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लक्ष्मण बोरगावकर यांनी केले, तर सूत्रसंचलन बौद्धाचार्य उमेश बारहट्टे यांनी केले. आभार बौद्धाचार्य रत्नदीप एंगडे यांनी मानले. यावेळी लक्ष्मण गायकवाड, राहुल कचरे, केशव मक्कासारे, अमृत कराळे, राजू गायकवाड, विश्वनाथ कांबळे, पंजाबराव मनोहर, नरेंद्र सोनुले, गौतम दिपके, किशोर ढाकरगे, ईश्वर वेडे, गौतम गायकवाड, सुनील खाडे, बीबी वाघमारे, राहुल धबाले, सचिन वेडे, मनोज मुळे, क्रांतिकार ढगे, विश्वनाथ कांबळे, नागेश सपाटे आदींसह समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व पदाधिकारी व महिला मंडळांनी परिश्रम घेतले.
जिजाऊंच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाठी आम्ही भगवा आमची जान. भाळी चंद्रकोर मनगटात हाय जोर, भाळी चंद्रकोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढूया मातीच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एक होते राजे शिवराय, बघतोय काय चल काढीन पाय, अरे काढीन पाय, ए, काढीन पाय.
आम्ही मर्दानी राण्या. शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या.
नमो बुद्धाय, जय भीम. 2015 या वर्षी, हे वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या वर्षी एक अशी घटना म्हणजे या ठिकाणी घडलेली आहे की एका सुनेनं आपल्या सासूचं स्मारक या ठिकाणी बांधलेलं आहे. ती घटना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांनी वनंदी या ठिकाणी माता रमाईचं स्मारक बांधलं आणि खऱ्या अर्थानं तेव्हापासून संपूर्ण ठिकाणी माता रमाईची जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी केली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून पूर्णा शहरामध्ये या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणी दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आयुष्यमान तुकाराम ढगे सर यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी पूर्णा शहरामध्ये सुंदर असं 127व्या माता रमाईच्या जयंतीचं आयोजन केलं होतं आणि या कार्यक्रमासाठी अतिशय मोठ्या संख्येनं धम्मबांधव उपस्थित होते. संपूर्ण पूर्णा शहरातून मोठ्या प्रमाणावर रॅली काढली होती. समता सैनिक दलाच्या उपस्थितीमध्ये, अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये, पूर्णा शहरातील धम्मबांधवांच्या उपस्थितीमध्ये ही रॅली संपन्न झालेली आहे आणि या रॅलीचा समारोप या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सुंदर अशा कार्यक्रमात झालेला आहे. या ठिकाणी बरेचसे मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यागमूर्ती माता रमाईचा जो काही जीवन प्रवास आहे, त्यांचा जो काही संघर्ष आहे, तो या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या नांदेडच्या जिल्हा सरचिटणीस आदरणीय चित्राताई कांबळे या प्रमुख वक्त्या म्हणून त्यांनी मांडलेला आहे. माझ्यासोबत या ठिकाणी परभणी जिल्ह्याचे उत्तरचे जिल्हा सरचिटणीस आदरणीय DI Khedkar sir, त्यासोबतच समता सैनिक दलाचे मराठवाडा प्रमुख मेजर जनरल आनंदा भेरजे सर, त्यासोबतच परभणी उत्तरचे जिल्हा सचिव आदरणीय सुनील एस पवार सर, हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आदरणीय आमचे मित्र, वर्गमित्र म्हणेल मी, लक्ष्मणराव गायकवाड यांनी केलेला आहे आणि खूप सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी मी देखील आपल्या सर्वांना त्यागमूर्ती माता रमाईच्या 127व्या जयंतीच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा दक्षिण परभणी आणि तालुका आणि शहर शाखा पूर्णाच्या वतीनं माता रमाई भीमरावजी आंबेडकर यांची 127वी जयंती अगदी हर्ष उल्हासामध्ये संपन्न केलेली आहे. तर ही जयंती साजरी करण्यामागचा जो उद्देश आहे, तो उद्देश म्हणजे माता रमाईचा जो त्याग आहे, तो त्याग हा आपल्या समाजाला समजला पाहिजे. त्यांना कळलं पाहिजे की माता रमाईनं या समाजासाठी आपली चार मुलं ही गमावलेली आहेत आणि चार मुलं गमावून स्वतःचा जीव सुद्धा तिने समाजासाठी गमावलेला आहे. ही आपल्या समाजाला याची जाणीव झाली पाहिजे आणि महिलांना जे आहे, महिलांना त्यांचं या विषयाचं ज्ञान झालं पाहिजे. महिलांनी त्यांचा आदर्श घेतला पाहिजे आणि त्यांचा आदर्श घेऊन जसं रमाईनं आपल्या एकुलत्या एक मुलाला यशवंतरावांना घडवण्याचा जसा प्रयत्न केला, तसा प्रयत्न आपण या आपल्या आजच्या महिलांनी केला पाहिजे, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे आणि आपल्या मुलांवर, आपल्या लेकरांवर चांगले सुसंस्कार केले पाहिजे आणि हा धम्माचा गाडा पुढे नेण्याचा प्रयत्न आजच्या या दिवशी केला पाहिजे. आणि आजचा हा कार्यक्रम म्हणजे अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही हा संपन्न केलेला आहे. समाजामधल्या गोरगरीब बांधवांकडून अगदी पै पै पैसा गोळा करून 50 रुपयापासून, 40 रुपयापासून, 60 रुपयापासून, 100 रुपयापासून असे समाजातल्या प्रत्येक दारोदारी जाऊन आम्ही हा अगदी हा पैसा गोळा केला आणि कुणाच प्रतिष्ठान पुढं आम्ही हात न पसरता किंवा कोणत्याही नगरसेवकाकडे न जाता, त्यांच्या पुढं हात न पसरता आम्ही समाजाच्या घामाच्या कष्टाच्या पैशावर हा कार्यक्रम यशस्वीरित्या केला. म्हणजे बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं, बाबासाहेबांचे जे विचार होते, त्या विचारांना अनुसरूनच हा कार्यक्रम आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या आचारसंहितेनुसार हा आम्ही संपन्न केलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि इथून पुढे सुद्धा भारतीय बौद्ध महासभेच्या ज्या आचारसंहिता आहेत त्यानुसार सर्व कार्यक्रम होतील, यासाठी आता ही सुरुवात झालेली आहे. पूर्वी होती, परंतु काही त्या ठिकाणी व्यत्यय आले, परंतु आता अगदी जोमाने अशा प्रकारे आता आम्ही कार्याला लागलेलो आहोत. आणि भारतीय बौद्ध महासभेचं जे कार्य आहे, जे 24 प्रकारची शिबिरं आहेत, ती सगळी आम्ही या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण या ठिकाणी येऊन सर्वांनी सहकार्य केलं, सर्व महिला मंडळांनी, सर्व उपासक उपासिकांनी, सर्व कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल आजच्या या मंगलदिनी माता रमाईला पवित्र पावन त्यांना मी कोटी कोटी अभिवादन करतो आणि सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचं कौतुक करतो.